अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती दिनी गेल्या पंचवीस वर्षापासूनची जी मागणी होती महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण देशामध्ये की अनुसूचित जाती आरक्षणाचं अबकडं असं वर्गीकरण झालं पाहिजे, आणि या मागणीसाठी लोकस्वराज्य आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक रामचंद्रजी भरांडे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निदर्शने, धरणे, पदयात्रा, मोर्चे, आरक्षण परिषदा आणि दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस ते बारा जुलै दोन हजार चोवीस म्हणजे जवळजवळ बारा दिवस अनुसूचित जाती आरक्षणाचं अबकडं झालं पाहिजे ही मागणी घेऊन प्राध्यापक रामचंद्रजी भरांडे नांदेड येथील जिल्हा कार्य कार्यालयावर आमरण उपोषण करत होते. बारा दिवसानंतर या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांचा फोन आला आणि साहेब तुमची तब्येत खालावत आहे, तुम्ही आता उपोषण सोडलं पाहिजे, निश्चितपणे तुमच्या या मागणीवर विचार करू आणि तुमची मीटिंगसुद्धा लावू आणि निश्चितपणे आमची केंद्राकडे अनेक वर्षापासून मागणी होती. तीन महिन्यापूर्वी माननीय केंद्रीय मंत्रिमंडळाने यासाठी एक कमिटी गठीत करून संपूर्ण राज्याचे सर्व अनेक संघटनांचे प्रतिनिधी बोलावून त्यांच्याशी विचारविमर्श करून की आरक्षणाच्या चौऱ्याहत्तर वर्षानंतर सुद्धा ज्या आरक्षण लाभवंचित जाती आहेत त्या जातींच्या विकासासाठी आमची मागणी होती की अबकडं झालं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं आपण बघतोय की आज अनुसूचित जातीमध्ये महाराष्ट्रामध्ये जवळजवळ साठ जाती आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं महार, पूर्वासर्गीचा महार आणि आताचा नवबौद्ध नंबर एक, दोन नंबरला मातंग समाज आहे, तीन नंबरला चर्मकार समाज आहे आणि चार नंबरला वाल्मिकी समाज आहे. त्याच्याबरोबर अजून छप्पन जाती या.